Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. बहुजन समाज पार्टी मुदखेड शहरच्या वतीने मुदखेड येथील महात्मा ज्योतिबा फुले चौकामध्ये सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी बसपाचे ज्येष्ठ नेते माननीय सुभाष चौदंते, माजी नगरसेवक ॲडव्होकेट कमलेश चौदंते, ॲडव्होकेट अमोल भुरे, विशाल कापसे, बीएसपी शहर अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, राजू चौदंते, दिगंबर कदम, किशोर वाघमारे, सारीपुक्त भक्ते व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी त्यांच्या जीवनावर दोन शब्द व्यक्त करण्यात आले. बहुजनांच्या स्त्रिया शिकाव्या म्हणून सावित्रीबाई फुले यांनी स्वतःच्या अंगावर दगड शेण झेलले. या देशातील मनुस्मृतीनुसार समस्त स्त्रीला शूद्र मानले जाते, त्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. या देशातील मनुवादी साहित्य पहिलं पाहिले तर त्यामध्ये कवी तुलसीदास असे म्हणतात की ढोल गवार शूद्र पशु नारी सकल ताडना के अधिकारी, असे श्लोक त्यामध्ये दिसून येतात. महिला म्हणजे फक्त चूल व मूल यापर्यंतच सीमित होत्या. त्यांना आज शिक्षणाचा जो अधिकार मिळाला तो सावित्रीबाई फुले यांच्या चळवळीमुळे, म्हणून आज महिला एस पी व कलेक्टर तसेच न्यायाधीश झाल्या. सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी नमन असे विचार ॲडव्होकेट कमलेश चौदंते यांनी मांडले व ॲडव्होकेट अमोल भुरे यांनी आभार प्रदर्शन केले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.